जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षी एक राखी समाजकार्यासाठी या संकल्पनेखाली Vikramgad तालुक्यातील झडपोली इथे जिजाऊ संस्थेचे संस्थापक Nilesh Sambre यांच्या निवासस्थानी एक अनोखं Raksha Bandhan पार पडतं. याही वर्षी या Raksha Bandhan कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कुठलेही रक्ताचे नाते नसताना केवळ सामाजिक जाणीवेच्या भावनेतून पालघर जिल्ह्यात असलेल्या Vikramgad तालुक्यातील झडपोली या गावाच्या जिजाऊ नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही एक राखी समाजकार्यासाठी या उपक्रमाच्या माध्यमातून Nilesh Sambre या आपल्या आपुलकीच्या नात्याने बांधलेल्या भावासाठी ठाणे, मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि अगदी सिंधुदुर्ग या जिल्ह्यातूनही हजारो संख्येने बहिणी Raksha Bandhan करायला या ठिकाणी येतात. त्यामुळे या सोहळा पार पडताना बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण असलेला हा दिवस खऱ्या अर्थाने जिजाऊ नगरीमध्ये संपन्न झाल्याचं अनेकांनी म्हटलंय. यावर्षीही हजारोंच्या संख्येने बहिणींनी आपुलकीची गर्दी केली. Nilesh Sambre यांना Raksha Bandhan करण्यासाठी जमलेली गर्दी इथं बघायला मिळाली. यावेळेस उपस्थित महिलांनी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून एक भाऊ म्हणून आपण सर्वतोपरी मदत करू असं आश्वासन Nilesh Sambre यांनी उपस्थित असलेल्या प्रत्येक बहिणीला देऊन मायेची भेट देत त्यांच्याबरोबर भोजन करत आपल्या लाडक्या बहिणीची आपुलकीने पाठवण केली.